ते
तेथे नांदतो ज्ञानराजा.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
सद्गुरु
सेवागिरी महाराज की श्रीपाद रामदास महाराज की जय.
की जय.
पांडुरंग दादा महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ
स्वामी समर्थ महाराज की जय.
अमृतेश्वर भगवान,
ईश्वर भगवान की जय.
शनेश्वर भगवान,
भगवान की जय.
हर हर महादेव, निवृत्तीनाथ
निवृत्तीनाथ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल
देवदत्त बालकृष्ण भगवान की जय
सब संतन की.
की जय.
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण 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 रूप पाहता लोचनी। आ रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी। ए सुख झाले ओ साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा। आ तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा। आ बहुत सुकृताची जोडे, बहुत सुकृताची जोडे। ए म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा।
तो माधव बरवा, तो माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा। सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर। सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवरा, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवरा। तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा। तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा।
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम।
हरी प्रपंच वोसरो
आ प्रपंच
प्रपंच वोसरो
आ प्रपंच
चित्त तुझे पायी मुरो, चित्त तुझे पायी मुरो।
चित्त
ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे
पांडुरंगा
ऐसे करी गा पांडुरंगा।
ऐसे करिगा पांडुरंगा।
शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा।
शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा।
पुरे पुरे आता, पुरे पुरे आता। नको तुझी आजी सत्ता, नको तुझी आजी सत्ता।
ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा। शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा, रंग वावे रंगा। आलटी केते फेडा, आलटी केते फेडा। तुका म्हणे जाय पिडा, तुका म्हणे जाय पिडा।
ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा। शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा।
प्रपंच वोसरो वोसरो चित्त तुझे पायी मुरो। ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा। पुरे पुरे आता, पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता। ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा। लटिके ते फेडा, लटिके ते फेडा तुका म्हणे जाय पीडा। ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा। पांडुरंगा
करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम नमन। दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार। बाबाजी सद्गुरुदास तुका।
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका। ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी। महायोगपीठे तटी भीमरथ्यां वरं पुंडरीकाय इंद्रय नागप्रतिष्ठां
पुंडरीकाय दातुं इंद्रे समानन्दकन्द परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्।
ब्रह्मलिंगं जयाचा जनी
जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाचे मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार माझा श्री ब्रह्मचैतन्य मूर्ती।
या जयाचे मुखी सदा नाम कीर्ती। ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजा
अनमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा।
मंत्रमूलं गुरुवाक्य मस्तक हे पाया।
पाया मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या। नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा।
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा।
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा।
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा।
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती।
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती।
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती।
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती।
वचन ऐका कमलापती माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी। शरण शरण
शरण शरण शरण हनुमंता, तुम्हा रामदूता, तुम्हा रामदूता। शरण शरण हनुमंता, तुम्हा रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, माझ दावाव्या सुभाता।
बसा बसा हाय.
प्रपंच वसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करी गा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा रंगा येई वो ये रंगा.
येई ओ येई रंगा येई ओ येई ओ येई रंगा येई ओ आ विठाई विठाई माझे कृष्णाई कानाई रंगा येई ओ येई रंगा येई ओ येई रंगा येई ओ येई रंगा येई ओ येई विठ्ठल जगत जननी माझे मनी
जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपण सेवेकरता घेतला. गुरु सद्गुरूंच्या कृपेने थोडा वेळ सेवा आपल्या हरिभक्त परायण पंढरीनाथ
बाजीराव
बाजीराव मगर.
बाजीराव मगर यांनी पंचम वेद जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण केलं.
पाटील मगर.
त्या निमित्तानं त्याची सांगत आणि त्या निमित्तानं हा सत्संग. विठ्ठल. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा म्हणजे आतापर्यंत जेवढं शास्त्र निर्माण झालं सगळ्यात सोपं शेतकऱ्याच्या भाषेमध्ये परमार्थ सांगावा जगद्गुरु तुकोबारायांनी. नाही का? चौ वेदाचे केलेसे विवरण अर्थही गहन करून या. सगळे वेदाचं घुसळून निघालेलं जे सारे प्युअर सर्वसामान्य जीवाला निव्वळ मोती मोती जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा म्हणजे. कारण आतापर्यंत शास्त्री पंडित विद्वान आतापर्यंत जेवढे झाले असतील पण सर्वसामान्य भाषेला शेतकऱ्याच्या भाषेत परमार्थ सांगावा, जगत बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे येणे दळणाऱ्या बायांना सुद्धा परमार्थ कळावा, इतका सोपा परमार्थ आजपर्यंत कोणी सांगितला नाही. म्हणून त्यांनी गाथ्याचं पारायण केलं, वाचन केलं. जीवनामध्ये आपली जी साधना बरोबर चालली का नाही हे कळण्याकरता गाथा. विठ्ठल.
तात्पर्य संतांचं जे सगळं वाङ्मय अनुभवाचं आहे. गाथा हा जगद्गुरु तुकोबा, जसं आपण प्रसाद भोजन घेतल्यानंतर ढेकूर येतो आपल्याला, म्हणजे परिपूर्णतेचा ते एक पुरावा आहे, प्रचिती आहे. तसं जगद्गुरु तुकोबारायचं जीवन परिपूर्ण जीवन झालेलं. कृतार्थ जन्म आलो त्याच्या फळ झाले साची, तुम्ही सांभाळिले संती भय कृतकृत्य झालो, कृतकृत्य झालो संतांनीच म्हणावं. आपली काय हव थांबत नाही. महाराजांचा अभंग लय भारी, तुका म्हणे जाय पिढा. ती पिढ्यानं फार सगळ्यांनाच हे केलं नाही का. आपली सुद्धा पिढा जावी त्याच्याकरता हे पारायणे. विठ्ठल. आणि फार मोठा पर्व काळे सद्गुरु योगीराज गंगागिरी महाराजांचे पुण्यतिथी सोहळा सुरू झाला आहे. शिवरची शंकर स्वामींचा पुण्यतिथी सोहळा, किती मोठा पर्व काळे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी सोहळा, म्हणजे हा फार मोठा पर्व काळ आहे. या पर्व काळामध्ये हा सेवेचा योग्य. सर्वच मंडळी प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती करू एक भगवंताची थोड्या वेळ सेवा. विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाकडे मागणी मागतात, प्रार्थना करतात पांडुरंगाला. काही गोष्टी स्वतःच्या शक्तीवर होत नाही, स्वसामर्थ्यावर काही. अरे माया, ही माया का सामान्य आहे का? चांगल्या चांगल्याला उलट पालट करणारी माया आहे. आणि संतांकडं कसं असतं, लीनता असती, संतांचा विनय असतो. एवढी तुम्ही शांत बसल्या तरच वेळ बसल.
विठाला विठाला
महाराज म्हणले हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हे आपलं कायमचं चालूच आहे आयुष्यभर नाही का. आणि ती पीडा जाण्याकरता तर एवढा खटाटोपी. विठ्ठल. कीर्तन चांग कीर्तन
कीर्तन सांग, कीर्तन सांग, कीर्तन सांग. ओ यांग हरे रूप, ओ यांग हरे रूप.
सांग
होय अंग हरी रूप तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्राय चित्ताचे, जेथ नामाची नाही पापाची ऐशी केली. ही कीर्तनाचा महिमा आहे. हा यज्ञ कलियुगामध्ये. आपण आज त्रिवेणी संगमामध्ये आहोत.
कथा त्रिवेणी संगम.
कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम. आ तेथेची उत्तम, तेथेची उत्तम. चरणा राजा वंदिता. आ दोषाचे डोंगर जळती, दोषाचे डोंगर जळती, दोषाचे डोंगर जळती, दोषाचे डोंगर. कथा त्रिवेणी संगम.